नाही, मला फार लहान वयामध्ये मोठ्या साहेबांनी आमदार केलं आणि लहान वयामध्ये सुद्धा जिल्ह्याचं प्रमुख पद माझ्या खांद्यावरती दिलं. आणि आपण लोकांचा उत्साह, युवकांचा उत्साह जे बघतात हे काही धरून आणलेले लोक नाही आहेत, हा त्यांचा उत्साह आहे. आणि निश्चितपणे कुणी जरी कुठं जरी सोडून जरी गेलं पण सर्वसामान्य लोक हे आदरणीय पवार साहेबांसोबत आहेत.
एक आव्हान असणार आहे तुमच्यासमोर राष्ट्रवादीला एक आणखी मोठी ताकद देण्याचं, कसं आव्हान असणार आहे आणि काय स्वरूप असणार आहे?
जेव्हा सर्वसामान्य नाही, मला फार लहान वयामध्ये मोठ्या साहेबांनी आमदार केलं आणि लहान वयामध्ये सुद्धा जिल्ह्याचं प्रमुख पद माझ्या खांद्यावरती दिलं. आणि आपण लोकांचा उत्साह, युवकांचा उत्साह जे बघतात हे काही धरून आणलेले लोक नाही आहेत, हा त्यांचा उत्साह आहे. आणि निश्चितपणे कुणी जरी कुठं जरी सोडून जरी गेलं पण सर्वसामान्य लोक हे आदरणीय पवार साहेबांसोबत आहेत.
एक आव्हान असणार आहे तुमच्यासमोर राष्ट्रवादीला एक आणखी मोठी ताकद देण्याचं, कसं आव्हान असणार आहे आणि काय स्वरूप असणार आहे?
जेव्हा सर्वसामान्य युवकांची ताकद सर्वसामान्य लोक जेव्हा सोबत असलं तर किती जरी मो मोठं आव्हान असेल पण मोठे साहेबांचे आशीर्वाद आमच्यासोबत आहेत. आम्ही ते आव्हान नक्कीच पुढे घेऊन येऊ.
या पुढचं काम कसं असणार आहे भैया तुमचं जिल्हाभरामध्ये?
आता आज उद्या आम्ही जिल्ह्याची बैठक, आढावा बैठक आम्ही राष्ट्रवादी भवनला लावतोय. जिल्ह्याचे सर्व प्रमुख लोक आम्ही तिथं बोलून घेतलेले आहेत. अधिवेशनचा पुढचा आठवडा झालं तर आमचं असं डोक्यामध्ये आहे की दर शनिवार रविवारच्या सुट्टीमध्ये प्रत्येक तालुका वाईज आम्ही बैठकी घेणार आहोत.
मणिपूरमध्ये अतिशय मन हेलावणारी दुर्दैवी घटना घडली होती, मात्र आता कुठेतरी त्याची दखल घेतली. काय वाटतंय, केंद्र सरकार कुठेतरी महिला अत्याचार एकीकडे होत असताना दुर्लक्ष करतंय काय वाटतंय?
नाही, हा हे बघा, हे चित्र तर आपण सर्वजण बघत आहोत आणि कशा पद्धतीने दादागिरीचं वातावरण केंद्र सरकारचं आहे हे पूर्ण देश बघत आहे आणि येणाऱ्या चोवीस तारखेच्या निवडणुकीमध्ये त्यांना हे निश्चितपणे भोगावं लागेल.
आमदार आहेत यांना कुठेतरी दुजाभाव दिला जातो, सत्तेतला वाटा दिला जात नाही, अशा पद्धतीने देखील टीका केली जाते. जसं की बीडमध्ये हेमाताई पिंपळे यांना नोटीस पाठवण्यात आली, त्यांच्यावरती बोलून त्यांना गुन्हा दाखल करण्यासंदर्भात देखील बोललं गेलं. कसं पाहता याकडे, हे जाणीवपूर्वक केलं जाते का, हेतुपुरस्सर केलं जाते का?
नाही, ह्या विषयामध्ये उद्या आम्ही ह्याची आढावा बैठक घेतो आहे. आता काय खूपशे या जी काय मध्यंतरी जे काही झाले ह्याच्यामुळे खूप शफलिंग झाली, कार्यकर्ते इकडे तिकडे झाले. उद्याच्या आढावा बैठकीमध्ये ज्यांच्या काही अडचणी असेल एक जिल्हा अध्यक्ष म्हणून निश्चितपणे त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घालू.
भैया दो एकीकडे शक्ती प्रदर्शन करताय, खरं पाहिलं तर बीडमध्ये भरपूर भावी आमदाराचे बॅनर लागले होते, कसं आव्हान वाटतंय का तुम्हाला? शक्ती प्रदर्शन मोठं दिसतंय, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, मला काय, ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांना उभं राहायचे अधिकार आहेत आणि उलट निवडणूकमध्ये जेवढी स्पर्धा चांगली असेल तेवढी निवडणूक लढायला तर मला मजा यायची.
मात्र कुठे विकासाचे कामं ठप्प
एक एक मिनिट, एक मिनिट.
विकासाच्या कामांना ब्रेक लावण्याच्या अनुषंगाने बोललं जाते. त्याचबरोबर जे सोबत आलेले नाहीत त्यांना अशा पद्धतीने बोललं गेलं की तुमच्या विकासाची कामं केली जाणार नाहीत, करू दिली जाणार नाहीत, असं काही तुमच्या संदर्भात घडलंय का? विकासाची कामं कुठे स्टॉप झाले?
नाही, अजून तरी काहीच घडलं नाही, सगळं व्यवस्थित चालू आहे.